रामकृष्ण हरी. मोठ्यांपासून छोट्या सगळ्यांना नमस्कार. आज आळंदीला जायचं होतं. मामा, मी, आत्या, बाबा आम्ही चौघं गेलो. तिकडनं आमच्या घरापासनं मनप्पाला गेलो. ए सीची बस पकडली आणि मनप्पाला गेलो. मनप्पावरनं आळंदीसाठी दर आठ अर्ध्या अर्ध्या तासांनी बस होती, तर लाईनीमध्ये लागायचं कंपल्सरी असतं. बसमध्ये बसलो आणि पन्नास पन्नास रुपयाचे पास करून आळंदीला गेलो. माझ्या पुढचे जे होते ते सगळे आळंदीला जात होते. आळंदीला जाता जाताच भक्तिगीत सुरू होऊन गेलेले बसमध्येच.
D D
Nag Gesh Nag Gesh Nag Gesh Nag Gesh.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या वंगा विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्याची, अभंगाला जोड टाळची पळ्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
दर्शन दे रे दे रे भगवंता दर
वारकरी भाविकांना कळत येते की आपत्कालीन काळामध्ये पोलीस मदतीसाठी पोलीस मदत संपर्क क्रमांक एकशे बारा या नंबरशी संपर्क करावा. वैद्यकीय आवश्यकता भासल्यास वैद्यकीय रुग्णवाहिकेच्या मदत.
दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाहशी अनंता, किती अंत आता.
पाहाशी अनंता दर्शन दे रे, दे रे भगवंता दर्शन दे रे, दे रे भगवंता दर्शन दे रे, दे रे भग.
बाबुराव भीमराव आगलावे, बाबुराव भीमराव आगलावे, राहणार धामणगाव, जिल्हा लातूर, हे हरवल्यास आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. त्यांचे नातेवाईक कौशीबाई घुमरे हे कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे.
रंगा येवो ये, रंगा येवो ये.
विठाई किठाई माझे कृष्णाई,
कान्हाई,
विठाई किठाई माझे कृष्णाई,
कान्हाई, विठाई किठाई माझे कृष्णाई, कान्हाई येवो ये, रंगा येवो ये. वैकुंठवासिनी विठाई जगत्र जननी, वैकुंठवासिनी विठाई जगत्र जननी, तुझा वेधू माझे मनी, तुझा वेधू माझे मनी, रंगा येवो ये.
कटी कर विराजित मुकुट रत्न जडित, कटी कर विराजित मुकुट रत्न जडित, पीतांबरू कासिला तैसा येई का धावत.
विठाई विठाई माझे कृष्णाई,
कान्हाई
विठाई विठाई माझे कृष्णाई,
कान्हाई विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई येई वो रंगाई वो. विश्वरूप विश्वंभरे कमळ नयने कमळा करे.
ज्ञानदेव तुकाराम. सगळे झाले, आता निघायचंय. आणि एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये म्हणजे उद्याच पालखी निघतीये, पण उद्या पालखी येणार नाही, उद्या प्रस्थान आहे पालखीचं. आणि मला जमणार नाही कारण की उद्या उद्या मला कॉलेजवर पण जायचंय. तर त्यासाठी आता बघू. बाबांचं पडलं, बाबा पाणी. हा, तर आपल्याला उद्या उद्या परत जायचं आहे आणि उद्या जमणार नाही माझं. आणि आजचा हा व्ह्यू घाटाचा असा आहे. तर आणि एकोणतीस तारखेला मी परत ब्लॉग शूट करतोय कारण की पुण्यामध्ये आहे, कारण की उद्या तर मला जमणार नाही. तर एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेचा पण ब्लॉग बघा आणि आपण ब्लॉग बघा.
रामकृष्ण हरी सगळ्यांना. आज उशीर मला उशीर झाला. आई बाबा आत्या मामा हे सगळे पुढे निघून गेले आणि मी पालखी संघ चालत चालत दिंडी संघ चालत चालत येत होतो, सॉरी पालखी बोललो. आणि मला उशीर झाला येण्यासाठी म्हणून मी पप्पांना बोलवलं, पप्पा आले. आणि उद्या आता परत जायचं आहे. आणि आता मी असं माझा प्लॅन काहीच नव्हतं जायचं, ब्लॉग ब्लॉग बनवायचं. माझं एवढं फक्त प्लॅन होता की एकोणतीस तारखेला ब्लॉग बनवायचा आहे पुण्यामध्ये पालखी आल्यानंतर. तर माझा प्लॅन सगळा चेंज झाला आहे. तर घरी जायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे, फ्रेश झाल्यानंतर जरा ब्लॉग अपलोड करायचा आहे, एडिट करून ब्लॉग अपलोड करायचा आहे. आणि उद्या एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये पालखी येईल आणि सासवडपर्यंत पण पालखी जाणार नाही. मी माझा ट्राय करेन सासवडपर्यंत द्यायचं जायचं, कारण की पुन्हा मला कॉलेज पण आहे आणि कॉलेज पण मला स्टार्ट होतं आहे म्हणून बघतोय आता. आणि सगळ्यांना पुन्हा रामकृष्ण हरी सगळ्यांना एकदा. आणि गुड नाईट. ब्लॉग नक्की पुण्याचा ब्लॉग पण नक्की बघा एकदा पुढचा ब्लॉग, कारण की पुण्यामध्ये पालखी आल्यानंतर ना वेगळाच जल्लोष असतो पुणेकरांसाठी आणि सगळे भक्तिभावाने येतात. तर बघा आता पुढचा ब्लॉग नक्की. सगळ्यांना रामकृष्ण हरी.